नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube channel वर. तर आजकाल ही चॉकलेट मला जरा जास्तच आवडत आहेत. जे चिंचेची मिळतात, चिंचेपासून बनलेली असते, त्याचे फक्त फ्लेवर लागतो चिंचेचा आणि ते जेलीसारखी चॉकलेट असते. तर मी दुकानात गेली दूध आणायला की आल्यानंतर येताना त्या चॉकलेट मी घेऊनच येते आणि मग दोन चार दिवस जेव्हा आठवण आली तेव्हा एक एक काढून काढून खाते. तर पाहुणे आमच्या घरचे अजून गेले नव्हते, तर आज दूध संपलं होतं म्हणून पहिले खाली जाऊन दूध आणलं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्हाला आजूबाजूचा खूप जास्त आवाज येत असेल तर आज मी आहे मेकअपच्या ऑर्डरवर, त्याच्यामुळं बाजूचा खूप जास्त आवाज आहे, तर तेवढा प्लीज ॲडजस्ट करून घ्याल. आणि आजचा जो मेकअप आहे त्याचासुद्धा सगळा व्हिडिओ मी कॅप्चर केलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्हाला दोन तीन दिवसात पाहायला भेटणार आहे. इथून मी निघाल्यानंतर डायरेक्ट डायरेक्ट बसमध्ये बसणार आहे. त्याच्यानंतर मला घरी जायसाठी सहा वाजू शकतात. मग हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट पोहोचेल म्हणून मग मी इथेच तुमच्यासाठी व्हॉइस ओव्हर करत आहे, तर तेवढं थोडंसं समजून घ्या. तर इथे बंबू तुम्ही बघू शकता, जेव्हा मी असा कॅमेरा लावला तेव्हा त्याला मजा वाटत होती. तर जी बहीण माझी काम करू लागत आहे मला, आरती जिचं नाव आहे, तिचा हा मुलगा आहे बंबू आणि ती आहे माझी दोन नंबरची बहीण, ती पुण्याला असते. तर थोड्याच दिवसात तुम्हाला पुण्याचेही व्हिडिओ पाहायला भेटणार तिच्या नवीन घराचे, कारण आम्हाला तिथे पण जायचं आहे. बंबूला जरा जास्तच मजा मस्ती वाटत होती आणि मी ह्या क्लिप पण कट केल्या नाहीत, कारण की त्यालाही मोठं झाल्यावर पाहा पाहण्याची मजा वाटेल. तर दोघी मिळून आम्ही स्वयंपाक बनवत होतो, कारण की आजही आम्हाला बाहेर जायचं होतं. काल आम्ही काही सामान आणलं होतं आणि आज आमचं काही सामान राहिलेलं होतं, कपडे वगैरे घ्यायचेच राहिले होते, कारण की बिट्टूला बाळंतविडा करायचा होता आणि बाळंतविड्यासाठी जे काही सोन्याच्या वस्तू लागतात त्या आरतीनी आणि बाबांनी तिकडूनच आणल्या होत्या पुण्यावरून, बट कपडे आणायचे राहिले होते, कारण की पुण्यावरून एवढं ओझं घेऊन आल्यापेक्षा तिचं म्हणणं पडलं की आपण अमरावतीवरूनच कपडे घेऊ आणि अमरावतीला छान कपडे मिळतात, त्याच्यामुळं मग आम्ही आज कपडे घ्यायसाठी जाणार होतो. माझं सगळ्या गोष्टी करून झाल्या होत्या, फक्त आरतीच्याच राहिल्या होत्या. आम्ही सुद्धा अमरावतीवरूनच कपडे पहिलेच घेतले होते. तर तोही व्हिडिओ आलेला आहे चॅनलवर, तुमच्या क काही जणांच्या लक्षात आलं असेल. दिवाळीच्या पहिले जेव्हा मी मार्केटमध्ये गेली होती तेव्हाच मी सगळ्या पोरांचे कपडे घेऊन आलेली होती. तर आज स्वयंपाकामध्ये काय बनणार आहे ते तुम्हाला समोर दिसणारच आहे. मला आता आठवत नाही आहे आणि जेवण एवढं झालेलं आहे की मला बोलणंही सुचत नाही आहे आज, बट फास्टमध्ये बोलून मला लगेच तयारी करायची आहे, त्याच्यामुळं मग मी पटपट हे व्हॉइस ओव्हर करत आहे. तर कांदे इथे मी कापून घेतलेले आहे. मला वाटतं मी पोळीचा चिवडा बनवत नाही नाही सॉरी पोहे बनवत होतो. आरती आणि मी दोघी मिळून आम्ही हे पोहे बनवले आणि एक नंबर पानचट झाले होते, तरीसुद्धा खाल्ले कारण की भूक लागली होती. त्याच्यानंतर पोरांनी इथे तुम्ही बघू शकता किती सगळा पसारा आणि यांचं असंच खेळणं चालू आहे. सगळं खाली उशा काढून टाकतात, त्या पिलो काढून टाकतात आणि त्याच्यावर बसून ते खेळतात. आता स्वयंपाकामध्ये इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी ह्या सगळं स्वयंपाकामध्ये आज जेवण होतं. पटापट जेवण केलं आणि परत कालसारखीच तयारी केली. आता इथे तुम्ही बघू शकता यशूचे पप्पा दिदूसोबत खेळत आहे आणि दिदू छान रिस्पॉन्स करत आहे, त्यांचं लक्षही नाही आणि ती मस्त हसत आहे, त्यांना माहितीच नाही.
पण हाही क्षण व्हिडिओमध्ये कॅप्चर झाला, त्याच्यामुळं छान वाटत आहे. तर तयारी वगैरे करून आम्ही मार्केटमध्ये गेलो. पहिले गेलो आम्ही वन ग्रॅम जिथे मिळते तिथे गेलो आणि इथून ना थोडंसं आम्हाला सामान घ्यायचं होतं. वन ग्रॅमच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या दोन तीन घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या आम्ही. बट ते इथे सांगणार नाही मी. आता इथे पोरांना ना रिअल डायमंड भेटला तर हे एवढे खुश होते दोघंच्या दोघंही, अरे डायमंड आहे तिथे, डायमंड आहे तिथे म्हणून. पहिले नेकलेसच बघत होते ते, नंतर हे बघा बंबूला तिथे गेल्यानंतर डायमंड दिसला, मिहीरला दिसला पहिले बहुतेक. मग बघा मिहीर नी यशिकालाही आवाज दिला, यशिकान ते तिघही जणांनी आतमध्ये जाऊन तो डायमंड बघितला. त्याच्यानंतर दिदीला पाहण्याची परत माझी ड्युटी सुरू झाली होती, कारण आरती आणि बिट्टू हे दोघी जणी घेत होत्या कपडे. आरतीने सुद्धा कपडे घेतले बिट्टूसाठी आणि बिट्टूनी सुद्धा दीदीसाठी वगैरे परत कपडे घेतले, तिला पाहिजे होते घरी वगैरे घालायसाठी. आणि या दुकानात खूप छान कपडे भेटतात लहान मुलांचे. तिथून आम्ही एका दुकानात जाणार होतो, बट बाहेर निघाल्यावर समजलं की तिथे एवढी भयानक आग लागलेली आहे आणि मी त्याचा छोटासा हा क्लिप घेतला आणि आम्ही लगेच मार्केटमधून घरी आलो. आल्यानंतर मस्तपैकी दूध बिस्किट, चहा बिस्किट सगळं झालं. दिदूलाही खायचं होतं, ती ओरडत होती जोरजोरात, पण आम्ही कोणीच तिच्याकडे लक्ष देत नव्हतो. बस तिला म तिला तिच्या मस्त्या करू दिल्या, थोड्या वेळ ओरडू दिला, आम्ही मस्तपैकी खाल्लं. आणि त्याच्यानंतर बिट्टूला जे काही हे द्यायचं होतं ते पहिले आरतीने दिलं. आणि कपडे खूप सुंदर भेटलेत तिथे, लहान मुलांचे कपडे खूप सुंदर भेटतात. तर आल्यानंतर आम्ही मस्तपैकी थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि त्याच्यानंतर ह्या ज्या गोष्टी बिट्टूला द्यायच्या होत्या त्या तिला देऊन दिल्या. आणि हा फ्रॉक तुम्ही बघू शकता खूप क्यूट दिसत होता. आता दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल या फ्रॉकवर दिदूचं हे सुद्धा केलेलं आहे, शूटसुद्धा केलेलं आहे. दिदूसुद्धा खूप क्यूट दिसत होती. अशा पद्धतीने पूर्ण दिवस होता. संध्याकाळी जेवणामध्ये अंड्याची भुर्जी, पराठे आणि हे सगळे ॲटम होते. जेवण केलं, त्याच्यानंतर परत गप्पा गोष्टी केल्या आणि रात्री गप्पा गोष्टी झाल्यानंतर आम्ही मेहंदी काढायला घेतली. आणि बिट्टू तुम्ही बघू शकता रात्रीचे मला असं वाटते बारा वाजले होते तेव्हा बिट्टू मेहंदी काढत होती. त्याच्यानंतर माझ्याही हातावर मेहंदी काढली आणि नंतर आम्ही झोपलो. अशा पद्धतीने आजचा आमचा हा पूर्ण दिवस होता. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि बाजूचा जो काही आवाज येत आहे तो थोडासा इग्नोर करा. आता भेटते उद्या, तोपर्यंत take care and bye bye.